नमस्कार भावांनो, मी हर्षल वायले पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Harshal Wayle Graphics. तर भावांनो, तुम्ही आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर आपण अशा प्रकारे काही नवरात्रीची बॅनर डिझाईन केली होती. तर त्याचाच भावांनो आज आपण भाग 2 घेऊन आलेलो आहे. तर याच्यामध्ये भावांनो मी तुम्हाला 3 PLP देणार आहे आणि आपली बॅनरची डिझाईन ही ग्रुप बॅनर डिझाईन असणार आहे. तर भावांनो याची सर्वांची लिंक ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल तुम्हाला. तर त्याला भावांनो आपण एक पासवर्ड दिले आहे, तर तो पासवर्ड भावांनो आपण 2 स्टेपमध्ये दिले आहे. तर पासवर्ड हा कुठेही व्हिडिओमध्ये कुठेही दिसू शकतो, तर त्यासाठी आपल्या व्हिडिओला जरा स्किप न करता पहा. आणि भावांनो पुढे आपण आपला जो मंडळाचा बॅनर आहे तर त्याच्यावरती सुद्धा भावांनो आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर त्यासाठी भावांनो आपल्या या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि भावांनो आपल्या मराठी माणसाला असंच सपोर्ट राहू द्या. तर चल तर भावांनो आता जरा वेळ न घालता आपण आजच्या व्हिडिओला सुरू करूया. तर सर्वप्रथम आपल्याला आपलं पिक्सल ॲप आहे तर ते ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये भावांनो तर ही PLP दिली होती, तर हा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच हा पहिला अगोदर व्हिडिओ बघून घ्या. याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि वर आय बटनवर सुद्धा आपण याची लिंक देऊ. तर त्यानंतर आपल्याला PLP.plp वरती जाऊन जी PLP तुम्ही कोणत्या फोल्डरमध्ये घेतलेली असेल तर तिथून ॲड करून घ्यायची आहे. तर त्यानंतर बघू शकता एकदम खतरनाकरित्या आपली नवरात्रांची ग्रुप बॅनर डिझाईन झालेली आहे. तर याच्यात तुम्हाला मी 3 PLP file दिले आहेत, तर तुम्ही बघू शकता एकदम खतरनाकरित्या तिन्हीच्या तिन्ही झालेले आहेत आपल्या सर्व. तर बघू शकता हो ना, तर ही सुद्धा एकदम खतरनाकरित्या झालेली आहे आपली आणि जी तिसरी आहे ती सुद्धा खूप छान झालेली आहे. तर तुम्हाला मी PLP file दिली आहे, तर इथं आपण श्रीलिपी फॉन्ट यूज केलेला आहे. तर इझिलीरित्या जर तुम्हाला फॉन्ट वगैरे काही चेंजेस करायचे असेल तुमच्या अकॉर्डिंग तर ते सुद्धा तुम्ही चेंजेस करू शकता. आणि तुम्हाला जर देवीचा फोटो वगैरे काही चेंजेस करायचा असेल तर इझिलीरित्या तुम्ही इथून ते सुद्धा चेंजेस करू शकता. आणि म्हणून आपण इथं जे फोटोसाठी दिले तर आपण फक्त इथं बॉक्स दिलेले आहेत, तर इझिली त्या बॉक्समध्ये तुम्ही फोटो टाकू शकता किंवा हे फोटो आपण इथून इझिली तुम्ही पिक्सल ॲपमध्ये सुद्धा ॲड करू शकता, नाहीतर आपल्या पिक्सलवरती कटआउट करून फोटो ते सुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकता. तर म्हणून आपण जे हे बॉक्स जे क्रिएट केले आहेत तर ते स्वतः आपण इथे पिक्सल ॲपवरती केले आहेत, तर ते सुद्धा कसे क्रिएट करायचे ते तुम्हाला मी एकदा दाखवून देतो.
तर आपला जो मधला ऑप्शन आहे हेक्झागॉनचा, तर त्याच्यावरती जायचं आहे. त्यानंतर ते शेप आहे, तर शेपला क्लिक करून आपलं इझिली त्या स्क्वेअरवाला शेप येईल. तर त्याला फक्त आपल्या अकॉर्डिंग जशी आपल्या साईज ठेवायची त्याच्या अकॉर्डिंग ठेवायची. आणि फक्त इथे रेडियस आहे, तर त्या रेडियसला आपण वाढवून घ्यायचं, जर तुम्हाला जसं योग्य राहील त्या हिशोबाने. मी आता सध्या इथं 25% ठेवतो आणि आपल्याला जसं असेल जसं वाटेल त्याच्या हिशोबाने आपल्याला ॲडजस्ट करायचं बस. भावना एवढं सोपं आहे आपलं हे शेप बनवणं. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होते की आपण हे अशा प्रकारचे शेप कसं बनवायचे होते. तर आपण तुम्हाला भावना अशाच वेगवेगळ्या प्रकारचे जर शेप वगैरे जर क्रिएट करायचे असतील तर त्याच्यावरती सुद्धा आपण फुल ट्युटोरियल व्हिडिओ घेऊन येऊ. तर भावांनो बघू शकता, जर तुम्हाला आता याच्यात जरी पिक्सल ॲपमध्ये जर फोटो तुम्हाला जर टाकायचा असेल तर ते सुद्धा इझी आहे. तर ते सुद्धा मी तुम्हाला एकदा दाखवून देतो. इझी आहे, ते आपल्याला पहिला जो बॉक्स असेल त्या बॉक्सला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्या जे मधल्या ऑप्शनवर याच्या टेक्चरला ॲड करायचं आहे. तर टेक्चरला ॲड करण्यासाठी म्हणून तुमचा जो फोटोचा आहे तर तो बॅकग्राऊंड पूर्णपणे रिमूव्ह करून घ्यायचा आहे. आपल्या PNG फॉर्मॅटमध्ये फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर भावांनो आपल्याला शेपच्या अकॉर्डिंग आपला फोटो हा क्रॉप करून घ्यायचा काही अशारित्या. तर बघू शकता भावांनो, एकदम परफेक्ट आपला बॉक्समध्ये तर तो फोटो बसलेला आहे. तर भावांनो जर तुम्हाला बॉक्सचा जो बॅकग्राऊंडला कलर जो व्हाईट आहे तर तो कलर जर दुसरा कोणता कलर करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला इथे त्या बॉक्सला अगोदर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे एडिट शेप आहे, एडिट शेपमध्ये गेल्यानंतर इथे म्हणून आपल्या खाली जो कलर आहे तर कलर तुम्ही कोणताही देऊ शकता. तर सध्या मी ब्राऊन ठेवून बघतो. तर म्हणून बघू शकता तर ब्राऊन कलर आपल्या बॅकग्राऊंडला ब्राऊन कलर आलेला आहे. तर इझिलीरित्या तुम्हाला जो बॉक्सचा कलर आहे तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता, कोणता पाहिजे तो घेऊ शकता. तर अशारित्या बनवू, नाहीतर जर इथं जर प्रॉपरली जर फिट नसेल होत फोटो तर तुम्ही इझिलीरित्या आपल्या पिक्सार्टवरती जाऊन शकता, तिथं प्रॉपरली त्या कटआउट करून तिथं तुम्ही ॲड करू शकता. तर चल तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर भेटू आपल्या आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.